आनंद ऋषीजी महाराज यांच्या 125व्या जन्मोत्सव सोहळ्याची रथयात्रा उत्साहात पार. राष्ट्रसंत आचार्य सम्राट श्री आनंद ऋषीजी महाराज यांच्या 125व्या जन्मोत्सवानिमित्त 24 जुलै रोजी माणिकदौंडी येथे रथयात्रेचा भव्य शुभारंभ झाला. गुरुरत्न ऋषीराज महाराज यांच्या जन्मगावी आयोजित या यात्रेत कलशधारी मुली, झांज, टिपरी, लेझिम व लाठीकाठी पथकांचा सहभाग होता. सरपंच शायदभाई पठाण यांच्या हस्ते नारळ वाढवून रथपूजन झाले. यावेळी रत्नजैन विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम माळी, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक शंकर राठोड, वसतिगृह अधीक्षक सदानंद सुतार तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रथ पाथर्डी शहरात दाखल झाल्यावर शनी मंदिराजवळ सर्वधर्मीय धर्मगुरूंनी रथाचे पूजन केले. मुख्य सोहळा 25 जुलै रोजी चिचोंडी येथे पार पडणार आहे. सोहळा यशस्वी होण्यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष चंपालाल गांधी, सचिव सतीश गुगळे, खजिनदार सुरेश कुचेरिया, डॉक्टर ललित गुगळे, राजेश मुथ्था आदींनी पुढाकार घेतला. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.